हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा रेसिपीमध्ये. तर आपण होळीविषयक संपूर्ण थाळी पाहणार आहोत. तर त्यापैकी शेवटची रेसिपी म्हणजेच पालकचे भजी, म्हणजे पालकाचे कुरकुरीत असे भजी. तर त्यासाठी इथे मी पालकाची अर्धी जुडी स्वच्छ पाण्यात त्याची निवडून घेतलेली आहेत. ते स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अशा प्रकारे मोठमोठे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये एक मोठा बटाटा कच्चाच घेतलेला आहे, ते तो किसणीने किसून घेतलेला आहे. एक वाटी बेसन पीठ, त्याचबरोबर इथे आपण घालणार आहोत अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपले जे भजी आहेत ते एकदम छान असे क्रिस्पी होतात. इथे थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरे, एक चमचा तीळ, एक चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचाभर गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचाभर इथे लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ते बारीक हिरवी मिरची कट करून घालू शकता. इथे एक चमचाभर ओवा घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस छान असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर थोडं आपल्याला पाण्याचा हबका मारून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी नाही, अगदी दोन ते चार चमचे पाणी वापरून आपल्याला छान असं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं छान असं पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लगेच फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी ते मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण हळूहळू हाताने भजे सोडायचे आहेत. तर अगदी क्रिस्पी, कुरकुरीत आणि एकदम पटकन वेळेमध्ये होणारे हे पालकचे भजी ही या होळीच्या रेसिपीमधली शेवटची डिश आहे. तर कोणीही बनवू शकेल इतकं सोपं, सहज आणि एकदम कुरकुरीत आणि कमी तेलकट असं असणारे हे भजी. तर तेलामध्ये घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. जेव्हा त्याचे बबल्स कमी होतील तेव्हाच ते आपण त्यामधून काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे जे कुरकुरीतपणा आहे तो जास्त वेळ टिकून राहील. तर अशा प्रकारे ह्याचे आता बबल्स कमी झालेले आहेत आणि छान त्याला कलर देखील आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व भजी तळून घेणार आहोत. तर मैत्रिणी, तुम्ही देखील ह्या होळीला पालकची भजी नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे बाकीचे बॅच देखील मी ते घालून घेतलेले आहे. ते देखील छान असे कुरकुरीत असे आपण तळून घेतलेले आहोत. तर अशा प्रकारे अगदी झटकीपट होणारे, अगदी कमी साहित्यामध्ये होणारे पालकचे कुरकुरीत कमी तेलकट असे भजी तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भक्तीच्या Swadisht Aani Paushtik Recipes या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी तेलकट, तेल देखील दिसत नाही आणि तो खुसखुशीत असे आपले भजी तयार झाले आहेत.